माघारी.
काल भेटच झाली नाही. मळोली गावचं भूषण या ठिकाणी पेलीव गटातून त्यांनी बहुसंख्य मतं घेऊन या ठिकाणी कालच जिल्हा परिषद गटाची जागा जिंकलेली आहे आणि या भागातून नवनिर्वाचित उमेदवार, नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी या ठिकाणी आज या भागास भेट दिलेली आहे. त्यांचं काम आपण सातत्यानं पाहत असतो. आमचे ज्येष्ठ पत्रकार लोखंडे सर या ठिकाणी आले, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो सर. तर या ठिकाणी जाधव सरांचा आपण पहिल्यापासून बघतोय, सामाजिक कार्यात सातत्याने ते असतात आणि सर्वांना मदत करत असतात. मी पत्रकारितेत जेव्हा प्रथम होतो तेव्हा सरांनी मला खूप मदत केलेली आहे. तर सर, आता जिल्हा परिषद गटाच्या आपण या ठिकाणी पिलीव गटातून नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य झालेला आहात. या ठिकाणी आता जबाबदारी वाढलेली आहे, तर काय सांगाल या निमित्त?
या ठिकाणी पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये जे प्रचारामध्ये जे मुद्दे घेतले होते, स शेतकऱ्याचे असते, विजेचे प्रश्न, लाईटीचे प्रश्न, ता रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न आणि शासनाच्या विविध योजना पोचवण्यासाठी जे आश्वासन दिलेले होते ते मी शंभर टक्के जिल्हा परिषद लेवलला प्रयत्न करेन आणि तळागाळापर्यंत ते भाजपचं अजेंडा तळागाळापर्यंत पोहोचवेन.
जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आता भाजपचं वर्चस्व आहे सर, निश्चितच आपल्यापर्यंत चांगले लाभ येणार आहेत आणि जनतेपर्यंत आपण ते पोहोचवणार आहात. आपला तो पिंडच आहे, आपण नेहमी शेतकऱ्यांना असेल, कार्यकर्त्यांना असेल मदत केलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी आव्हानात्मक काय वाटतंय आता चालूला?
आव्हान आता मला तसं काय देशात केंद्रात देशात भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे, रा जिल्हा परिषद ही शंभर टक्के भाजपचीच असल्यामुळं निधीची या ठिकाणी जयभाऊ गोरे आणि रामभाऊ सातपुतेच्या माध्यमातून निधीची काही कमतरता भासणार नाही. त्याच्यामुळे मला कुठल्याही या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये काम करताना आव्हान निश्चितच वाटणार नाही.
या ठिकाणी जिल्हा परिषद लढवत असताना आपल्याला वाटलं होतं का बाबा मोठा गट आहे आणि त्या मानानं भारतीय जनता पार्टीचा सुद्धा या ठिकाणी पक्ष पक्षप्रवेश होत होते, मात्र याचं मतात रूपांतर होईल असं आपल्याला वाटलं होतं का?
निश्चित मला खात्री होती की रामभाऊ सातपुते यांचं माळशिरस तालुक्यामध्ये असणारं काम आणि भाजपच्या वैयक्तिक लाभा स्कीमा, मग त्यामध्ये सोलारची स्कीम असू द्या, लाडक्या बहिणीचे निधी पैसे असू द्या, अजून तुमचं पी एम किसान असू द्या, महाडीबी मार्फत तुमचं चापकटरची असू द्या योजना असू द्या, अनेक योजना या माध्यमातून राबवल्या गेल्या असल्यामुळे शेतकरी तळात योजना भाजपच्या गेले असल्यामुळं आव्हान आम्हाला जनता नेहमी भाजपबरोबर राहील असा मला ठामपणे विश्वास होता.
साहेब, लास्टला एक प्रश्न विचारतो. आता नुकतंच आज समजलं की सरकार दवाखान्यामध्ये जे उपचार अ, फुकट होत होते, मोफत होत होते, ते आता बंद होणार आहे. शिवाय मराठी शाळांवरती सुद्धा आता अ, टांगती तलवार आहे. मराठी शाळांमध्ये सुद्धा बंद करण्याचं प्रमाण वाढणार आहे. तर अ, त्या संदर्भात आपण काय कराल?
तसं काय भाजप सरकार हे निर्णय घेतलेले बदलणार नाही आणि आम्हाला खात्री आहे अं, तळामध्ये असणारे जे प्रश्न राबवलेले आहेत भाजप सरकारने हे शंभर टक्के बंद करणार नाही, हे जे आम्हाला खात्री आहे.
चालतं, पुढील कार्यकिर्दीस आपणास खूप शुभेच्छा सर, धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्या बरोबर होते अ, जाधव सर. त्यांनी सांगितलेलं आहे की भाजपने घेतलेले निर्णय ते बंद करणार नाहीत आणि आपला शब्द दिलेला ते माघार घेणार नाहीत आणि त्यासाठी सर सुद्धा प्रयत्न करणार आहेत. धन्यवाद. ओके.